आरोग्य सभापती वैभव आढाव यांनी कचरा डेपोची पाहणी करत स्वीकारला पदभार. कोपरगाव नगर परिषद आरोग्य सभापती म्हणून वैभव आढाव यांनी आपल्या कार्यकाळाची सुरुवात अत्यंत सकारात्मक, श्रद्धायुक्त व आदर्शवत पद्धतीने केली. कोपरगाव नगर परिषदेच्या आरोग्य विभागाच्या मनाई येथील कचरा डेपो येथे नगराध्यक्ष पराग संधान, उपनगराध्यक्ष जितेंद्र रणशूर, सर्व नगरसेवक यांच्यासह आरोग्य विभागाचे सभापती वैभव आढाव यांनी सर्व डेपोची पाहणी करत आढावा घेत त्यांनी पदभार स्वीकारला आहे. यावेळी नगराध्यक्ष पराग संधान, सभापती वैभव आढाव यांनी आरोग्य विभागाच्या घनकचरा व्यवस्थापन तसेच घंटागाडी मार्फत येणारा ओला व सुका कचरा वर्गीकरण संबंधित तसेच खत निर्मिती प्रकल्पाबाबत चौकशी केली. त्यावर पराग संधान यांनी डेपोत येणाऱ्या घंटागाडीच्या आवक जावक रजिस्टरची पाहणी केली, तेव्हा त्यामध्ये तफावत असल्याचे निदर्शनास आल्याने पराग संधान यांनी संबंधित ठेकेदाराला चांगलेच धारेवर धरत सखोल चौकशी करत नागरिकांना चांगली सेवा देण्याच्या सूचना केल्या.
साहेब, कसं काय बारा टन होईल, चोवीस टन होईल? आता याला वीस काय, हे काय काय जंपर आहे का काय? अठ्ठावीस पन्नास अठ्ठावीस पासष्ट काय खोट्या गाड्या, दीड टन उडून टोला मारला. एका गाडीत किती माल येतो? सहाशे सातशे किलो. किती ट्रिपा झाल्या आता वीसला? दोन. आता हे एक आहे का दोन आहे? एक डॅश दोन. म्हणजे अर्धा एकदम आता पोरं काय करतात, पूर्ण भाग काढला. एक एक एकच होत असेल ना, ते दोन दोन तास इथं बसते ना, बरं का? हे तेच कारण आहे. हे फक्त तुम्हाला टायमिंग टाकायचे, ट्रिपाला यायचे.
वैभव आढाव यांनी आरोग्य विभागाच्या कामाची सुरुवात अशा अनोख्या व प्रेरणादायी पद्धतीने केल्याबद्दल माजी आमदार स्नेहलताताई कोल्हे यांनी विशेष कौतुक केले. तसेच युवा नेते विवेक भैया कोल्हे यांनीही वैभव आढाव यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी नगराध्यक्ष पराग संधान, उपनगराध्यक्ष जितेंद्र रणशूर यांच्यासह संबंधित अधिकारी व कर्मचारी, ठेकेदार, नगरसेवक उपस्थित होते.
प्रथमतः सर्व नागरिकांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच आमचे आरोग्याचे सभापती वैभवजी आढाव यांनी आज आरोग्य सभापतीपदी चार्ज घेतला, त्याबद्दल मी त्यांचे अभिनंदन करतो. आणि परंपरेप्रमाणे आज त्यांनी त्यांचा चार्ज घेत असताना शहरात हायड्रोलिक रोड स्वॅपिंग मशीनचं लोकार्पण केलं, जेणेकरून शहरातली धूळ कमी होणार आहे. त्याकरता त्यांनी एक पहिलं पाऊल उचललेलं आहे. आणि त्यानंतर आज कचरा डेपोवर आलेलो होतो. तर कचरा डेपोवर आल्यावर आमच्या असं लक्षात आलं की रेकॉर्डमध्ये बरीचशी तफावत आहे. त्याचप्रमाणे जुना जो कचरा डेपोवर कचरा पडलेला आहे तो मोठ्या प्रमाणात असून त्याचं बायोमायनिंग करून त्याचं सुद्धा विल्हेवाट लावणं फार गरजेचं आहे.
हे क-, हे करण्याकरता आता शासनाकडे आम्ही लवकर प्रस्ताव पाठवत आहोत. तसेच जो रोज कचरा येतो तर मी नागरिकांना एक आवाहन करू इच्छितो की रोज आपण कचरा पाठवताना ओला कचरा आणि सुका कचरा हा शक्यतो सेपरेट करून टाकावा, म्हणजे जेणेकरून जे इथं जे कचरा येतो त्याचं वर्गीकरण करणं कमी होईल आणि खत आणि ते चांगल्या पद्धतीने करता येईल. त्याचप्रमाणे आत्ता जे सभापतींनी जे आव्हान केलं की शहर आपल्याला प्लॅस्टिक मुक्त करायचं आहे, तर त्याच्यात त्या कचऱ्यामध्ये प्रामुख्याने कॅरी बॅग, प्लॅस्टिकच्या पिशव्या, त्याचप्रमाणे जे आपण धार्मिक उत्सव, लग्न कार्य किंवा इतर कार्यक्रमामध्ये ज्या प्लॅस्टिकच्या पत्रावळ्या वापरतो किंवा थर्माकॉलच्या वापरतो त्याचा पण वापर पूर्णपणे टाळावा, कारण ते लवकर त्याचं विघटन होत नाही आणि पर्यायाने तो कचरा बाजूला पडून पडून त्याचे मोठमोठे ढीग होत आहे आणि त्याची विल्हेवाट लावणं फार अडचणीचं झालेलं आहे. म्हणून मी सगळ्या मंगल कार्यालय असतील किंवा सगळ्या नागरिकांनाही विनंती करतो की शक्यतो कागदी डिश वापराव्या किंवा स्टीलचे ताटं जे लग्न कार्यामध्ये वापरले पाहिजे, प्लॅस्टिकचा कोणी वापर करू नये. आणि शहरात सुद्धा ज्यावेळी आपल्याकडे घंटागाडी येईल तिच्यात कचरा टाकावा, इतरत्र कचरा कोणी टाकू नये ही एक विनंती करतो. आणि पुन्हा एकदा शहरातील नागरिकांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
या ठिकाणी असणारा वजन काटा आहे तो सहा ते सात महिन्यांपासून बंद अवस्थेत असल्यामुळे तो बाहेर वजन काट्यावर वजन करावं लागतं, त्यासाठी आपण काय
आता हे वजन काटा त्यांचं म्हणणं, कॉन्ट्रॅक्टरचं म्हणणं आहे की ते रिपेअर करण्यासाठी नगरपालिकेत त्यांनी पत्रव्यवहार केलेला आहे, परंतु गेल्या चार वर्षापासून नगरपालिकेत कोणत्याही प्रकारचं कामकाज झालेलं नाहीये. जे काय कामकाज आहे ते आपल्या समोर आहे, मग ते पिण्याचं पाणी असेल, रस्ते असतील, स्वच्छता असतील. आम्ही विवेक भैयांच्या मार्गदर्शनाखाली जे विश्वासनामा दिला होता आणि जे कामं करायचे आहे ते कामं आम्ही सुरू केलेले आहे. त्याचप्रमाणे जे आम्ही शंभर दिवसातली कामं करणार हे शब्द दिला होता त्यातलाच एक प्रयत्न म्हणून आज रोड स्वॅपिंग मशीन सुद्धा चालू केलेला आहे. वजन काटा असतील किंवा हे सगळेच डिपार्टमेंट एक एक करून आम्ही लवकरच कार्यान्वित करणार आहोत. आणि आम्ही जो शहरवासियांना जो शब्द दिला होता, स्वच्छ धूळमुक्त शहर, स्वच्छ प्रशासन, स्वच्छ पाणी, ते लवकरच आम्ही त्यांच्या अपेक्षा पूर्ण करणार आहोत.
आपण म्हणालात की रेकॉर्डमध्ये खूप तफावत आहे, तर या याची चौकशी होणार का आपण नगराध्यक्ष?
शंभर टक्के. आत्ताच मी आरोग्य अधिकारी जे पठारे साहेब आहेत, जे आत्ताच नवीन रुजू झाले, त्यांनाही मी तशा नो सूचना दिलेल्या आहे की आम्ही ज्या दिवशी चार्ज घेतला तिथून पुढचं पुढचं पूर्ण रेकॉर्ड, जी पी एस लोकेशनच्या फोटो असतील, प्रत्येक गाडीचं जी पी एसचं ट्रॅकिंग असेल, या सगळ्या गोष्टी इथून पुढे आम्ही घेणार आहोत. आणि इथून पुढची सगळे बिलं, मग ते स्ट्रीट लाईट बदलणं असो, ढापे बदलणं असो, रस्त्याची कामं असो, कचरा डेपो असो, मेलेली जनावरं उचलणं असो, प्रत्येक गोष्टीला जी पी एसचं जे लोकेशनचे जे फोटो आहेत ते घेतल्याशिवाय कोणताही बिल निघणार नाहीये. त्याकरता थोडासा वेळ लागतो आहे. पर्यायाने जनतेची थोडी गैरसोय होती आहे, त्याबद्दल मी क्षमा मागतो, परंतु काही नवीन सवय लागण्यासाठी अजून एक दोन चार दिवस जाणार आहे. त्यानंतर आपलं कामकाज सुरळीत चालू होईल आणि त्याच नंतर सर्व कॉन्ट्रॅक्टरचे आम्ही बिलं काढणार आहोत. तोपर्यंत कोणाचेही बिल काढणार नाही.
नागरिकांच्या अशा देखील तक्रार आहे, घंटागाडीवर ड्रायव्हरचा सह्यांची नोंद घेत नाही, कधी कधी प्रभागात गाडी येत नाही, अशा नागरिकांच्या तक्रारी आहेत. घंटागाडी चालू आहे पण प्रभागात येत नाही गाडी.
त्याच त्याच घंटागाडीचा आणि हे सगळं समजून घेण्याकरता सभापती असेल, मी असेल, आमचे उपनगराध्यक्ष जितूभाऊ रणशूर असतील, नगरसेवक शिंदे साहेब असतील, आम्ही सगळे आलेलो आहोत. आणि आत्ताच चर्चा झाल्याप्रमाणे सभापतींनी सांगितलेलं आहे का ज्या आता त्यांनी पदभार स्वीकारला आहे आणि आता पदभार स्वीकारल्यावर सकाळी हजेरी घेण्यापासून आता आम्ही कामकाज चालू करणार आहोत. घंटागाड्यांचं पण तसंच मॉनिटरिंग करणार आहोत आणि स्वतः लक्ष देणार आहोत का जेणेकरून नागरिकांच्या सुविधा असुविधा होणार नाही.
सर्वप्रथम सर्व कोपरगावकरांना प्रजासत्ताक दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आरोग्य विभागाचा सभापती म्हणून अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही आज त्याचा पदभार स्वीकारतो आहे. मग पदभार स्वीकारत असताना आम्ही आपल्या कचरा डेपोची पाहणी करण्याकरता येथे आलो होतो. तर कचरा डेपोची पाहणी करत असताना आम्हाला या डेपोमध्ये अनेक तफावत किंवा अडचणी आज सामोरे आलेल्या आहे. कचऱ्याचं नियोजन कसं केलं जातं त्याची माहिती घेतली. ओला कचरा, सुका कचरा कसा विभागला जातो आणि तो कसा कंपोस्ट करता त्याची माहिती आम्ही जाणून घेतली. पण अनेक तफावत आम्हाला येथे भासून आल्या. मी विशेष करून नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना सूचना देतो सभापती म्हणून, इथून पुढे आम्हाला कुठल्याही प्रकारचा हलगर्जीपणा या कचरा डेपोवर चालणार नाही. गाड्यांचं नियोजन असेल किंवा खताचं कंपोस्ट खत वगैरे काय कुठल्याही प्रकारच्या गोष्टी असतील किंवा इथला जो काटा आहे तो सुद्धा वजन काटा सुद्धा बंद आहे, तो सुद्धा लवकरात लवकर सुरू करावा. येथील कंपाऊंड, वॉल कंपाऊंड सुद्धा गचलेले आहे, काही तर बनवलेलेच नाही, ते पण त्वरित त्याची काय अडचणी असतील त्या अध्यक्षांना सांगून त्या त्वरित कराव्यात. आणि आज सव्वीस जानेवारी निमित्त आम्ही कोपरगावमध्ये एक धूळ मशीन यंत्र घेतलेलं आहे, हायड्रोलिक ग्रूमर म्हणून. कोपरगावकरांना या धुळीच्या त्रासापासून मुक्त करण्यासाठी हे अध्यक्षांच्या सूचनेनुसार ते मशीन आज कोपरगावात विवेक भैया कोल्हे यांच्या शुभ हस्ते आज त्याचं लोकार्पण करण्यात आलेलं आहे. पण मी एक कोपरगावचा नागरिक म्हणूनच मी कोपरगावकरांना एक म्हणजे एक आव्हान करतो की आज इथं आल्यानंतर एक लक्षात आलं की खरा कचरा म्हणजे काय, प्लास्टिक आहे. तर प्लास्टिक मुक्त कोपरगाव करण्यासाठी आपलाही सहयोग खूप महत्वाचा आहे. त्यासाठी आपण घरातून निघतानाच हा, घरातून निघतानाच आपण एक स्वतःची पिशवी घेऊन जरी निघले तरी त्यावर बराचसा भर पडेल. आणि कोपरगाव कोपरगावातील व्यापाऱ्यांना, दुकान दुकानदारांनाही नम्रपणे विनंती करतो की प्लॅस्टिकपासून कोपरगावला मुक्त करा. खरा कचरा हा प्लॅस्टिकचाच आहे आणि त्यापासूनच कोपरगावची हानी होऊ राहिली. तसेच मी सर्व नगरसेवकांना विनंती करतो की ज्या आश्वासनाप्रमाणे आपल्याला नागरिकांनी भरभरून मतदान केलं, मतदान रूपी आशीर्वाद दिला, त्यांच्या ऋणातून मुक्त होण्यासाठी आपल्या प्रभाग प्रभागामध्ये आठवड्यातून एकदा मोठं स्वच्छता अभियान राबवा. सर्व नागरिकांना, देशभक्त नागरिकांना विनंती करतो की त्यांनी या अभियानामध्ये सर्वांनी सहभाग नोंदवा. एवढं मी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.